नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते ऐश्वर्या पेवाल व्लॉग्समध्ये. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन करा. मंडळी, तुम्ही सगळेच आवर्जून माझ्या शॉपिंग व्हिडिओची वाट पाहत होते हे मला ठाऊक होतं, म्हणूनच आज मी तुम्हाला एका अशा स्टोअरमध्ये घेऊन आली आहे ज्यांच्याकडे मॉन्सून सेल सुरू आहे. आणि महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणाल की मॉन्सून सेल तर सगळ्यांकडेच असतं, पण ह्यांच्याकडे बरंच असं कलेक्शन आहे जे खूप युनिक आहे आणि काही कलेक्शन फक्त तुम्हाला ह्यांच्याकडेच बघायला मिळणार आहे. स्टार्टिंग रेंज साड्यांची आहे फक्त 200 रुपये. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, 200 रुपये स्टार्टिंग रेंजपासून ह्यांच्याकडे साड्या अवेलेबल आहेत. तर 200 ते I think 4.5, 5.5 किंवा 6,000पर्यंत मॅक्सिमम व्हरायटी तुम्हाला ह्यांच्याकडे बघायला मिळणार आहे. म्हणजेच अगदी बजेट फ्रेंडली, पैसा वसूल खरेदी इथे करता येऊ शकते. आता येऊयात मुद्द्यावर, ही खरेदी मी कुठे करते तर मी जरा पटापट सांगते, पावसाला सुरुवात झाली आहे म्हणून. आता मी आहे Prachiti Sarees या दुकानाच्या बाहेर. Prachiti Sarees एक्झॅक्टली नेमकं हे दुकान आहे कुठे, तर आता मी आहे दादर हिंदमातामध्ये. हिंदमाता सिनेमा आहे ना, त्याच्या बॅक साईडला एक गल्ली आहे, Govindji Keni रोड असं या रोडला म्हणतात. या रोडवरती शॉप नंबर 1 आहे Prachiti Sarees. तुम्ही गुगल मॅपवर टाकलं तरीही तुम्हाला इझिली सापडू शकताय. चला जास्त वेळ वाया न घालवता बघूयात काय कलेक्शन आहे. का आता ह्यांच्याकडे बाहेर सुद्धा बऱ्यापैकी कलेक्शन ठेवलेलं आहे, पण आतमध्ये बरंच कलेक्शन आहे, ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला आतमध्ये जाऊयात. मंडळी, प्रचिती साडीमध्ये आलेलो आहोत आणि सागर दादा आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
तर तुमच्याकडे सेल सुरू आहे, राईट?
हो.
आणि सेलमध्ये तुमच्याकडे खूप युनिक कलेक्शन आहे असं मी ऐकलं, म्हणूनच मला तो कलेक्शन जाणून घ्यायचा आहे की काय काय प्रकारच्या तुमच्याकडे डिस्काउंट ऑफर्स आहेत आणि कोणकोणत्या साड्या तुम्ही त्यामध्ये देणार आहात.
हो हो आहे ना. हो,
तर दाखवू शकता व्हिडिओमध्ये?
हे बघा, 200 पासून आहेत आपल्याकडे.
वाह, 200 रुपयात, क्या बात आहे.
हो, वेगवेगळे कलर आहेत.
हे रेग्युलर यूजसाठी पण मस्त आहे,
हो, रेग्युलर यूजसाठी किंवा गिफ्ट पण करू शकता कोणाला.
मस्त.
त्याच्यामध्ये डिझाईन आहेत वेगवेगळ्या.
वा, हे बघा, अगदी एलिगंट लुक अशा देणाऱ्या साड्या तुम्हाला 200 रुपयात मिळणार आहेत. सो कोणाचं लग्न आहे दिवाळीनंतर किंवा आता डिसेंबर महिन्यात, तर तेव्हा तुम्हाला बस्त्यासाठी बजेट फ्रेंडली आणि देवाणघेवाणसाठी बेस्ट ठरतील अशा साड्या जर घ्यायच्या असतील तर I think 200-300 budget प्रत्येकाचं असतंच. तर मग त्यावेळेला तुम्ही बघा असे सुंदर एलिगंट साड्या गिफ्ट करू शकताय. कंप्लीट साडी अशी भरलेलीच असणार आहे, राईट?
हो, पूर्ण ऑल ओव्हर.
वा, मस्त.
आणि पदर पण आहे, ब्लाऊज वेगळे येणार.
वा, म्हणजे रनिंग पीसच असणार आहे.
हो हो, नाही, ब्लाऊजचा पीस वेगळा येणार, त्याच्यामध्ये डिझाईन वेगळे असणार ब्लाऊजमध्ये.
बर, अच्छा, ओके, नाईस, मस्त, ग्रेट.
आणि ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन पण आहेत अजून.
सो हे बघा, एवढे ऑप्शन्स आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांच्याकडे तुम्हाला बरेच डिझाईन ऑप्शन्स पण बघायला मिळणार आहेत.
हो, त्याच्यामध्ये डिझाईन पण भेटतील.
सो आता व्हिडिओमध्ये वेळ कमी असल्या कारणाने आम्ही लिमिटेड कलेक्शन दाखवतोय. स्टोअरला भेट दिली तर अजून व्हरायटी बघायला मिळणार आहे.
हो, भरपूर वेगळे.
नाईस.
किती मस्त सॉफ्ट साडी आहे ही. काय रेंज जाते या साडीची?
ही 250 पर्यंत येईल. ह्याच्यामध्ये पण कलर येतील वेगवेगळे.
250.
हो,
वा, सो हे बघा किती मस्त एलिगंट कलर्स आहेत जे.
आणि त्याला जरी येणार पूर्ण बॉर्डरला.
वा मस्त. म्हणजे फंक्शनसाठी बेस्ट आहे. हलकी फुलकी साडी एक्सपेक्ट करत असाल तर अशा साड्या नेसू शकता. मस्त,
ह्याच्यामध्ये पण डिझाईन भरपूर आहेत.
क्या बात आहे, ग्रेट. ही साडी मला खूप आवडली आहे. मेन जे कॉलेज गोईंग आहेत, फंक्शन्स असतात कॉलेजमध्ये, टीचर्स आहेत काही शाळेमध्ये किंवा तर ऑफिसमध्ये सुद्धा कामी येऊ शकतायत. मस्त
हो, आणि ह्याच्यात डिझाईन पण भेटतील हवे तर.
डिझाईन्स. बरं, ओके, एखाद दोन डिझाईन्स बघू शकतो.
हो, एक वेगवेगळ्या डिझाईन भेटतील अशा. अशा डिझाईन येते.
वा, सो हे बघा, हे साधारण तुम्हाला प्रिंट ऑप्शन्स जे आहेत ना ते वेगळे मिळतील.
हो, भरपूर आहेत.
वा, हे बघा किती सुंदर कलर्स आहेत. आणि याची रेंज किती म्हणालात?
250 पर्यंत आहे.
250. सी 250ची रेंज आहे. I think budget friendly आहे, छोट्या फंक्शनसाठी किंवा तर रेग्युलर यूजसाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. मस्त. चंद्रकोर पैठणी टाईप आहे ना ही?
हो, चंद्रकोर आहे. ॲक्च्युली हे भारीमध्ये येते 1000-1500 मध्ये, आपण 250 मध्ये सेम.
ही रेग्युलर यूज साठीची ठेवली आहे.
हो, रेग्युलर यूजसाठी दोन्ही वापरू शकतो.
वा,
ह्याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत.
सो साधारण ह्याच्या साडीचं जे बॉर्डर आहे त्याच्यावर तुम्हाला दोन प्रकारचे बुट्टी दिसत आहेत. पदरावरती ज्या पद्धतीचं पैठणीवरती काम असतं त्या पद्धतीचंच काम करण्यात आलंय आणि हा साधारण अशा पद्धतीचा ब्रॉकेट टाईप मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीसही मिळणार आहे. मस्त.
त्याच्यामध्ये कलर रेंज पण खूप आहे,
वा, हे बघा किती छान छान कलर ऑप्शन्स आहेत आणि कॉम्बिनेशन्स तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. हे फार लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतोय. ऑफकोर्स स्टोअरला भेट दिली तर अजून बरीच व्हरायटी तुम्हाला बघता येऊ शकते. कलर कॉम्बिनेशन्स खूप छान आहे. Black with red, maroon with orange. वा मस्त.
भरपूर कलर येतात त्याच्यामध्ये.
अच्छा, त्याच्यामध्ये बुट्टीमध्ये व्हरायटी बघू शकता तुम्ही व्हाईट वरती.
हो, 15 ऑगस्टसाठी वगैरे हवे असतील तर भेटतील.
हा मस्त, सुंदर. ह्याची रेंज किती म्हणालात?
250 फक्त.
250. भरीव पदर आणि साडीवरती सुद्धा कंप्लीट बुट्टी येते.
ऑल ओव्हर येणार हा पूर्ण.
वा, काय रेंज जाते या साडीची?
300 फक्त.
300 रुपयात.
बाकी मार्केटमध्ये ही साडी आहे ना सेलमध्ये 350-400 रुपयाला विकतात, आपण फक्त 300 रुपयात लावलो. आणि त्याच्यामध्ये पण कलर आहेत,
बर, वा, हे बघा तुम्हाला असे सगळे मस्त.
पूर्ण सेट वाईज येणार. डिझाईन पाहिजे तर डिझाईन पण भेटतील त्याच्यामध्ये.
अरे वा, सो हे फुलांच्या बुट्ट्या आहेत, ह्याच्यावरती तुम्हाला थोडं सिमेट्रिकल अशा बुट्ट्या बघायला मिळणार आहेत.
हो,
आणि प्रत्येक साडीचं जे कॉम्बिनेशन आहे ते तुम्ही चेक करा, किती युनिक कलर कॉम्बिनेशन्स वाटतायत. हे देवाणघेवाणसाठी तर बेस्ट आहे किंवा आता सणासुदीला गिफ्ट म्हणून साडी द्यायचा विचार करत असाल, आता रक्षाबंधन जवळ येत आहे त्यामुळे बहिणीला किंवा इतर कोणत्या महिलेला किंवा मुलीला साडी गिफ्ट द्यायचा विचार करत असाल तर आतापर्यंत आम्ही जे कलेक्शन दाखवले ते 500 रुपयाच्या आतलंच आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती बजेट फ्रेंडली कलेक्शन ह्या दुकानात तुम्हाला बघायला मिळणार आहे.
आणि डिझाईन पण भरपूर भेटतील त्याच्यामध्ये, अनलिमिटेड डिझाईन आहेत.
अनलिमिटेड डिझाईन्स आहेत. सो दुकानात जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच साड्या आहेत, पण लिमिटेड कलेक्शन आणि कोणत्या साडीवर किती डिस्काउंट ऑफर आहे ते सगळं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बांधणी,
हो, फॉईलमध्ये
वा, कंप्लीट साडीवरती तुम्ही डिझाईन्स बघितलं तर बांधणीचे डिझाईन आहे प्लस कोयरी बुट्टी, त्याच्यावरती पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं काम केलेलं दिसेल. काठावरती पण खूप सुंदर पद्धतीचं काठ लावण्यात आलेलं आहे. ह्याची काय रेंज जाते या साडीची?
ही 350 पर्यंत आहे.
350.
हो, आणि पूर्ण फॉईलची गॅरंटी दिली जाईल या.
वा, मस्त. ओके, सो हे जे गोल्डन तुम्ही जे काम बघताय ना त्याच्याबद्दल ते बोलतायत. मस्त,
हो, आणि त्याच्यामध्ये कलर पण आहेत,
वा वा, खूपच सुंदर. अरे वा, किती मस्त कॉम्बिनेशन आहे.
कलर पण भेटतील ह्याच्यामध्ये, डिझाईन पण भेटतील, कलर पण भेटतील,
आणि महत्वाचं सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे मटेरियलची क्वालिटी पण चांगली आहे. ग्रेट, सुंदर.
वेगवेगळ्या डिझाईन पाहिजे तर डिझाईन भेटतील याच्यामध्ये.
ओके, अच्छा, हे कॅटलॉग पीसेस आहेत का साधारण?
हो, कॅट नाही नाही, एका ह्या डिझाईनमध्ये 6 कलर भेटतील. ही बघा, ही वेगळी डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये पण 6, 5, 6 कलर असं सर्वांमध्ये एक कलर भेटतील.
अच्छा, ओ बर, वा वा, मस्त
अच्छा,
मस्त. सो हे बघा, आता सणासुदीला तर बांधणी प्रत्येक महिलेचा आवडीचा विषय ठरतोच, पण सणासुदीला हलकी फुलकी आणि येट डिझायनर दिसणारी साडी हवी असेल तर ही घेऊ शकता. कोणालाही वाटणार नाही की ही किती अमाऊंट म्हणाला? 300, 350.
350 फक्त.
कोणालाही वाटणार नाही 350ची आहे म्हणून. मस्त, ही साडी खूप सॉफ्ट आहे आणि आवडली आहे मला. मस्त मटेरियल आहे. ग्रेट. वा, फंक्शनला नेसता येईल अशा वेगळ्या बुट्टी असलेली ही साडी आहे आणि काठावरती पण तुम्ही अगदी बारीक डिझाईन बघू शकताय. साधारण काय प्राइस रेंज जाते या साड्यांना?
ही 400 फक्त.
400. वा, मेन आतापर्यंत जितक्याही साड्या बघितल्या आहेत त्या खूप सॉफ्ट आहेत आणि लाईट वेट साड्या आहेत, ते फार महत्वाचं आहे. ह्याच्यातले कलर्स बघू शकतो आपण.
हो, कलर्स आहेत, डिझाईन आहेत त्यामध्ये,
वा, हे बघा कलर ऑप्शन्स बघा, कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. जरी कंप्लीट साडीवर तुम्हाला गोल्डन जर असेल पण बुट्टीवरती वेगळं डिझाईन आहे, कलर आहे आणि त्यासोबत पदरावरती वेगळं कलर बघायला मिळणार आहे तुम्हाला.
त्याच्यात डिझाईन पण भेटतील तुम्हाला.
वा वा, सुंदर डिझाईन ऑप्शन्स पण बघा किती आहेत.
प्रत्येक डिझाईनमध्ये 8-8 10-10 कलर भेटतील.
बर, आणि काय रेंज म्हणाला त्याची?
400 फक्त.
400. वा, 400च्याच रेंजमध्ये इतकी सुंदर साडी, विचार करा अजून हायर रेंज असेल तर त्याच्यामध्ये काय भारी कलेक्शन असेल, राईट?
आणि ऑल ओव्हर भरलेली आहे पूर्ण.
ही कंप्लीट भरलेली मिळणार ना?
हो, कंप्लीट भरलेली आहे.
आणि अच्छा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ह्याला.
हां, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट आहे.
अच्छा, सो हे बघा, हे अशा पद्धतीचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे, ज्याला एक अशी बारीक काट आहे, ज्याचा वापर तुम्ही स्लीव्हजवर किंवा तर ब्लाऊज डिझाईन करताना वापरू शकता. मस्त. सो हे प्रिंटेड आणि साध्या अशा साड्या आहेत ज्या रेग्युलरली तुम्ही वापरू शकता किंवा देवाणघेवाणसाठी पण मस्त आहे. कुणाला गिफ्ट द्यायचा विचार करताय तेव्हा सुद्धा, आणि जर तुम्ही महिला मंडळ असे आहे की एकाच रंगाच्या साड्या किंवा तर एकाच पॅटर्नच्या साड्या तुम्ही नेसून कुठल्या फंक्शन अटेंड करता तर मग तेव्हा सुद्धा अशा साड्या घेऊ शकता. काय रेंज जाते या साड्यांची?
ही फक्त 600 पर्यंत आहे.
600. ओके, बरं,
ब्रँडेड आहे.
वा, थोडा.
प्युअर जॉर्जेटचा कपडा येणार. कपडा वगैरे छान आहे याचा. वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कलर, डार्क लाईट सगळे शेड येतील.
वा, मस्त. साधारण हे देवाणघेवाणसाठी पण बेस्ट आहे, गिफ्ट म्हणून द्यायला पण बेस्ट आहे, म्हणजे गिफ्ट दिल्यासारखंही वाटेल.
हो.
साध्या साड्या दिसतायत पण क्वालिटी खूप चांगली आहे. मस्त. वा, कम्प्लीट नेटची साडी, त्यावर थ्रेडवर्क केलं गेलंय. इतकं सुंदर वाटतंय हे. मस्त. हे ऍक्च्युली चिकनकारी साडी म्हणतात, राईट? काही जण याला.
हो हो हो.
काय रेंज जाते या साडीची आपल्याकडे?
ते फक्त 800 रुपयापर्यंत आहे.
800 रुपयाची साडी आहे ही.
हो, पूर्ण ऑल ओव्हर आहे आणि साडी पण मोठी आहे खूप.
वा, मस्त.
ब्लाऊजला एक बॉर्डर आहे ना.
किती सिम्पल सोबर आहे. याच्यावरती स्लीवलेस ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. आणि इनफॅक्ट हवं असेल तर ह्याच्यावरती ज्या रंगाचं काम आहे तुम्ही बघू शकता, हे थ्रेडवर्क आहे, स्टोन लावण्यात आलेत त्याला, खूप मस्त काम आहे, फिनिशिंग खूप चांगली आहे. अशा रंगाचे पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही ह्याच्यावर यूज करू शकता. सो ही फक्त रेंज आहे 800 रुपये. आतापर्यंत तुम्ही डिझायनर साड्या बघितल्या असतील जे साधारण 4-5 हजाराच्या रेंजमध्ये जातात, तशाच पॅटर्नमध्ये आणि तशाच टाईपमध्ये ह्या साड्या तुम्हाला 800 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. मस्त.
ह्याच्यामध्ये कलर पण आहेत.
ओ, this is pretty. हा कलर बघा किती सुंदर आहे. वा, येल्लो, किती मस्त कलेक्शन आहे हे. नाईस. सगळे व्हायब्रंट कलर्स आहेत, त्याचसोबत तुम्ही बघू शकता पेस्टल शेड्स पण आहेत काही. वाव, ही पण साडी मस्त आहे, खूप सुंदर आहे. आणि ही बेबी पिंक मध्ये असे सुंदर पेस्टल प्लस डार्क शेड्स तुम्हाला या साडीमध्ये बघायला मिळतील. आणि I cannot believe ही 800 रुपयात आहे, आणि मलाच विश्वास बसत नाहीये. खूप सुंदर साडी आहे ही, मस्त. आणि बऱ्याचशा अभिनेत्री अशा पद्धतीच्या साड्या तुम्हाला सिरियलमध्ये नेसताना दिसतात किंवा तर काही फंक्शन्स असतात तेव्हा नेसताना दिसतात. सो ह्या अशाच पद्धतीच्या साड्या तुम्ही घेऊ शकता. बजेट फ्रेंडली, पैसा वसूल खरेदी, नो डाऊट. ग्रेट. अजून काही डिझायनर मध्ये कलेक्शन बघू शकतो का आपण?
हो, आहे ना.
ओ हो, this is so pretty. किती मस्त. ह्याच्यावरती काठावरती थोडं हेवी वर्क आहे, पण कम्प्लीट तुम्हाला पदरावरती अशा पद्धतीचे दोन जरीचे काम केलेले दिसतील. एक आहे तुम्हाला थोडं कॉपर लुक आहे आणि त्यासोबत गोल्डन लुक मध्ये. आणि ऍक्च्युली साडीचा कलर किती छान वाटतोय ना, मस्त वाटतोय हा. आवडली मला ही साडी. काय रेंज आहे या साडीची?
1500 रुपये फक्त.
1500 रुपयात डिझायनर साड्या एवढ्या स्वस्त मिळू शकतात हा मला म्हणजे विश्वास बसत नाही, टू बी व्हेरी फ्रँक.
हो.
पण हे खरंच सेलमध्ये तुम्हाला हे सगळे ऑफर्स मिळणार आहे. त्याचा ब्लाऊज बघू, छान दिसतोय तो.
हे बघा, ब्लाऊज पण वर्कच आहे.
वा, हे बघा ब्लाऊज तुम्हाला अशा पद्धतीचा वर्कवाला मिळणार आहे. सो जाऊन फक्त तुम्हाला स्टिच करून घ्यायचा तुमच्या मापाप्रमाणे. मस्त.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन पण आहेत, वेगवेगळे पीस येणार. कॅटलॉग पीस पाहिजे तर कॅटलॉग पीस पण येते.
अरे वा, हे तर कम्प्लीट भरलेलं आहे. आणि हे थोडं सॅटिन टाईप आहे, राईट मटेरियल?
हो, सॅटिन टाईप आहे.
काय रेंज जाते या साडीची?
2000 रुपये.
फक्त.
2000त. 2000त डिझायनर साडी मिळणार आहे तुम्हाला. Can you imagine? हे मस्त. आणि मेन पदरावरतीच हेवी वर्क असतं आणि जे स्कर्ट म्हणजे जे निऱ्यांचं साईड असतं ना, ते हे बघा अशा पद्धतीचं असतं, म्हणजे वरून थोडं प्लेन आणि खालून तुम्हाला भरलेलं मिळतं. सुंदर आहे, ग्रेट. अजून काही कलेक्शन?
ह्याच्यामध्ये कलर पण भेटतील.
अच्छा, कलर्स बघू शकतो का?
हो, हां, कलर्स
ह्याच्यात कलर्स किती आहेत साधारण आपल्याकडे?
3 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
3. ओके ओके.
हो, हे बघा, हा पण डिझायनर पीस आहे.
वाव, किती भरलेलं आहे हे. म्हणजे जर तुम्ही जवळून बघितलं तर ह्याच्यावरती हे सगळं जे काम आहे ते शिमर तुम्हाला दिसत असेल आणि थ्रेड वर्क, सिक्वेन, त्याचसोबत इथे स्टोन लावण्यात आले, त्यामुळे ते या साडीचा जो लुक आहे ना तो तेवढाच छान दिसतोय. आणि ही ऍक्च्युली मस्त आहे. कलर बघा किती छान आणि एकदम वायब्रंट असा कलर दिसतोय. काय रेंज जाते या साडीची?
हे आपल्याला 3500 पर्यंत भेटेल.
3500. वाव, मस्त.
पूर्ण हेवी वर्क आहे.
हेवी वर्क असून पण 3500. म्हणजे आतापर्यंत मी जेवढे व्हिडिओज केले त्यामध्ये ह्या साड्या साधारण 9-10 हजाराच्या घरात गेलेल्या असतात.
हो,
मस्त. सो ही जी प्राइस तुम्ही सांगताय ही ऑफरवाली प्राइस आहे, राईट?
ऑफरवाली प्राईस आहे.
बरं. आणि ही ऑफर किती तारखेपर्यंत आहे महत्वाचं?
31 ऑगस्टपर्यंत आहे,
31 ऑगस्ट 2024 पर्यंत.
2024 पर्यंत.
बरं, ओके. अजून काही बघू शकतो डिझायनर पीस?
हो, एक हेवी नेटमध्ये पाहिजे तर हेवी नेटमध्ये पण भेटेल, सिक्वेन्सवाले.
वा, सो हे बघा, हे सिक्वेन तुम्हाला कंप्लीट साडीवर सिक्वेनचं काम दिसत असणार आहे, थ्रेड वर्क सिक्वेन्सचं काम. काय रेंज जाते या साडीची?
हे आपल्याला 1800 पर्यंत येईल.
1800ची रेंज आहे ही.
हो,
वाव. सो बघा, कोणाचं लग्न वगैरे आहे, डेट ठरलेली असेल आणि तुम्हाला खरेदी करायचा विचार असेल तर लवकरात लवकर या.
आणि याचा ब्लाऊज पण बनवलेला आहे.
अच्छा, म्हणजे जाऊन फक्त मापा पद्धतीने शिवायचं आहे.
हो हो,
वा वा, मस्त, सुंदर आहे हे पण. ग्रेट. हे बॅक साईडला बघा कम्प्लीट असं भरलेलं येणार. मस्त, नाईस.
हे पण बघा, सिम्पल सोबर पाहिजे असेल कोणाला तरी पण भेटेल.
अरे वा,
सिरोस्कीमध्ये छोटी बॉर्डर आणि पूर्ण साडी सोबरमध्ये.
मस्त. ह्याची काय रेंज आहे?
ही पण आपल्याला 1800 पर्यंत येईल.
1800 पर्यंत. ओके, मटेरियल ह्याचं मस्त आहे, म्हणजे फुगणारा नाहीये.
हो, नाही नाही, फुगणार नाही.
मस्त, नाईस, सुंदर आहे. आणि ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे का?
ब्लाऊज बनवलेला, वेल्वेटचा ब्लाऊज आहे.
अच्छा, वेल्वेटचा ब्लाऊज, म्हणजे पार्टी लुक साडी आहे बेसिकली ही.
हो,
मस्त, फॅब्रिकही छान आहे. ग्रेट. वा, ही सिक्वेन्सची साडी आहे. कंप्लीट पदरावर तुम्ही हे असं सिमेट्रिकल डिझाईन बघू शकता. थ्रेड वर्क आहे, सिक्वेन आहे आणि काठावरती अशी सुंदर सॅटिनची बॉर्डर लावण्यात आलेली आहे. काय प्राइस जाते या साडीची?
ही 1500 रुपयापर्यंत फक्त.
1500 रुपयात.
हो, आणि याच्यामध्ये कलर पण भेटतील, कलर डिझाईन वेगवेगळे भेटतील याच्यामध्ये.
वा, 1500 रुपयात ही साडी.
हे स्क्वेअर आहे, ते स्क्वेअर सोडून पण भेटेल तुम्हाला दुसरं पाहिजे तर. हे अशा प्रकारे कमी रेंज पाहिजे तर ही कमीमध्ये भेटेल.
बरं,
ही फक्त 1200 पर्यंत भेटेल.
1200 पर्यंत. अरे वा. सो कॉलेजमध्ये फंक्शन्स असतात ना, तेव्हा मुली अशाच पद्धतीच्या साड्या प्रेफर करतात आणि बऱ्याच अभिनेत्री आहेत जे रेट्रो थीम पार्टीज वगैरे असतात ना, तेव्हा सुद्धा अशा पद्धतीच्या साड्या नेसून जातात.
हो,
दिवाळी पार्टी किंवा तर कोणाचं लग्नाचं रिसेप्शन वगैरे असेल तेव्हा अशा पद्धतीच्या साड्या सेलिब्रिटीज नेसताना आपण बघितलंच असेल. सो अशा साड्या तुम्हाला इथे मिळू शकतात. मस्त.
ओ हो, नाईस. सो सिम्पल सोबर, म्हणजे काही कॉन्ट्रास्ट नाही आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला साडीचा रंग आणि त्याच्यावरती केलं गेलेलं जे काम आहे बुट्ट्यांचं आणि काठाचं, ते एकाच जरीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. काय रेंज जाते या साडीची?
ही 1350 फक्त.
1350. वा वा, मस्त.
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन आहेत.
बरं, कलर्स बघू शकतो का आपण?
हो,
वा, सो धूप छाव सॉर्ट ऑफ कलर मिळेल तुम्हाला एखाद दोन ह्याच्यामध्ये.
सगळे मॅट कलर येणार याच्यामध्ये वेगवेगळे.
वा, मस्त वाटते ही पण. हा कलर मस्त आहे. कम्प्लीट येलो हवी आहे तर येलो ही आहे. वा, मोर पिशी पण आहे, मस्त. काठावरती साधारण अशा पद्धतीचं जाल डिझाईन केलेलं दिसेल तुम्हाला इथे. मस्त.
हो, आणि बनारसीमध्ये अशी घ्यायला गेली तर 4,500-5,000 पर्यंत ही डिझाईन भेटते. ही आपल्याकडे फक्त 1350ला.
1350. बर, अच्छा, याच्यात डिझाईन्स आहेत.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन पाहिजे तर डिझाईन पण भेटतील. Light colour, dark colour सगळं भेटतील.
okay, बर. अरे वा, लव्हेंडर विथ गोल्डन जरी काम, किती मस्त वाटतंय हे. कॉम्बिनेशनच खूप सुंदर आहे हा.
हे बघा, मोती कलर पण खूप सुंदर आहे.
मोती कलर, मोती कलर तर खूप महिलांचा आवडीचा कलर ठरतोय आता. मोती कलर वरती गोल्डन बुट्टी आणि गोल्डन काठ, सगळीकडे जाल डिझाईन आणि त्याचसोबत काठावरती, आणि तुम्हाला मेन साडीची जर मेन बॉडी आहे त्याच्यावरती कोयरी बुट्टी आणि त्याच्यामध्ये पण डिझाईन केलेलं दिसेल.
ऑल ओव्हर डिझाईन येणार पूर्ण.
Nice, great. ह्याची काय रेंज आहे या मुजिया साडी?
1350 मध्येच आहे पण.
1350.
हो, हे बघा असे कलर वगैरे आहेत.
बर, अच्छा, त्याच्यामध्ये हे कलर्स आहेत.
हो,
किती मस्त कलर्स आहेत बघा हे. ग्रेट.
ह्याच्यामध्ये कोणाला प्लेन वगैरे हवे असेल तर प्लेन पण भेटेल.
हा,
त्या प्लेनमध्ये पण कलर येतात.
अरे वा. सो तुम्हाला पारंपरिक साडी नकोय, पूर्ण प्लेन साडी हवी आहे, फक्त पदर असा भरीव हवाय, तर अशा पद्धतीचा भरीव पदर तुम्हाला दिसेल. आणि अच्छा, आणि काठावरती पण एकदम अनकॉमन अशी डिझाईन आहे.
त्याच्यामध्ये 4 कलर येणार.
वा, ब्लॅक विथ गोल्डन, किती सुंदर वाटतंय हे. हा पण कलर किती छान आहे. ह्याची काय रेंज जाते?
ही आपल्याला 1100 पर्यंत येईल.
1100 पर्यंत.
हो
वा, आणि चापून चोपून नेसली जाणारी आहे आणि लो मेंटेनन्स आहे, कारण की तुम्ही असं चुरघळलं तरी ती परत बॅक टू नॉर्मल आहे. तुम्हाला सतत इस्त्री करायची गरज नाहीये. मस्त. मुनिया बॉर्डर आहे ह्याला. वा, मस्त.
हो, मुनिया पैठणी
काय रेंज जाते ह्याची?
1350 फक्त ही पण.
1350. अरे वा, 8 कलर्स.
ह्याच्यामध्ये पण 8 कलर येतात.
ओके, बर.
हो, ह्याच्यामध्ये पण 8 कलर येतात. ह्याच्यामध्ये चंद्रकोर पण एक त्या पण फक्त एक, हो,
अच्छा, चंद्रकोर पैठणीचा सध्या ट्रेंड आहे.
फक्त 1000 रुपयापर्यंत.
1000 रुपयात. अरे वा, मस्त भरलेलं आहे एकदम मस्त, खूपच छान.
आणि पदर वगैरे एकदम भरलेला आहे. ह्याच्यामध्ये पण 10 कलर येतील.
10 कलर्स येतील.
हो,
ओके, ग्रेट.
हे आपण 4500ला अशी विकतो. ही सेलमध्ये ना 2200 रुपयाला फक्त.
बरं,
मीनाकारी पल्लू आहे.
2200 रुपयाला पैठणी.
हो,
वा, सो हे बघा, पदरावरती इतका सुंदर काम करण्यात आलंय मोराचं, खूपच सुंदर वाटतंय हे. कॉन्ट्रास्ट त्याच्यासोबत ब्लाऊज पीस येणार आहे तुम्हाला आणि साडीवरती कंप्लीट असे बुट्टी मिळणार आहेत.
कोयरी बुट्टी येणार ऑल ओव्हर.
मस्त.
ह्याच्यामध्ये पण कलर येतील.
ओके, किती कलर्स असतील साधारण?
ह्याच्यामध्ये 20 कलर येतात.
20 कलर आहेत.
हो.
वा, क्या बात आहे, मस्त. सो पैठणी यंदा स्वस्त दरात हवी असेल तर कॉपर जरी, हो रेग्युलर नाहीये, कॉपर गोल्डन मध्ये येते ना मोस्टली.
आणि कॉपर जरी येणार, रेग्युलर जरी नाही आपले. हो हां, ती नाही येणार.
बरं,
पैठणीमध्ये वेगवेगळे पाहिजे तर ही बघा, मुनियामध्ये पण येते आपल्याकडे कॉपर जरीमध्ये.
अरे वा, कंप्लीट साडीवर मुनिया बुट्टी आहे बारीक एकदम.
हां,
सो हे बघा, हा त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हा पदर आणि अशा पद्धतीची कंप्लीट साडी येणार आहे.
पदर पण सुंदर एकदम.
खूपच मस्त वाटते आणि काठ हा पारंपरिक पैठणीचाच काठ वापरण्यात आला इकडे. ग्रेट. ह्याची काय रेंज आहे येलो साडीची?
ही आपल्याला 2500 पर्यंत आहे.
2500.
हो, आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे, अंगाबरोबर बसते साडी.
वा, मस्त. हो, मस्त आहे.
आणि डबल कोटिंगचा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण कोटिंग दिलेलं आहे.
डबल कोटिंग. ओके, नाईस, मस्त.
ह्याच्यामध्ये पण कलर येतील.
ओके,
छोटी बॉर्डर पाहिजे असेल तर छोटी बॉर्डर पण भेटेल पैठणीमध्ये.
अच्छा, हा, काही जणांना एकदम मोठे आणि स्कर्ट बॉर्डर नको असते, काहींना छोट्या बॉर्डरची साडी अपेक्षित असते.
हो, जास्त मोठी नको असते ना.
नाईस, वा. तर मंडळी हे बघा, पैठणीवरती मोराची डिझाईन पदरावरतीच आपण युजली बघतो, पण ही तुम्हाला इथे मेन कंप्लीट साडीची जी मेन बॉडी आहे त्याच्यावरती बघायला मिळणार आहे आणि त्याचसोबत अशा 2 ते 3 प्रकारचे वेगवेगळे बुट्टीही बघायला मिळणार आहेत. मस्त. याची काय रेंज जाते या पर्टिक्युलर साडीची?
ही पण आपल्याला 2500 पर्यंत येऊन जाईल.
2500.
हो,
बरं, ग्रेट.
असे फॅन्सी साडी पाहिजे तर फॅन्सीमध्ये पण सिरोस्कीमध्ये येत आले.
अच्छा, थोडं हेवी वर्क असलेले.
हो, हेवी वर्कमध्ये.
बरं, ह्यांची काय रेंज जाते साडीची?
ही आता ऑफरमध्ये फक्त 2500 रुपयाला आहे. असे आम्ही 5000, 4,500, 5000 पर्यंत हो सेलिंग आहे.
तुमची सेलिंग आहे, पण आता सेलमध्ये 2500 रुपयात.
2500 रुपये फक्त. ऑल ओव्हर सिरोस्की आहे.
वा, किती मस्त. सो बॉर्डर जी आहे, काठ जी आहे, त्याला कंप्लीट अशा पद्धतीचं सिरॉस्की वर्क करण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर वाटतंय हे. नाईस.
आणि ह्याचा ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे.
ह्याचा ब्लाऊज बघू.
ह्याचा ब्लाऊज पूर्ण ऑल ओव्हर भरलेला आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
अच्छा, डिझायनर ब्लाऊजच आहे. सो हे बघा, साधारण तुम्हाला फक्त तुमच्या साईजनुसार शिवून घ्यावं लागेल. फ्रंट आणि बॅक असं ऑलरेडी दिलेलं आहे. ग्रेट.
त्याच्यामध्ये कलर पण भेटतील, कलर हवे असतील तर.
वा, हा खूप सुंदर कलर आहे, मस्त. सी अशा पद्धतीचं तुम्हाला साडीवरती मोठ्या बुट्टी बघायला मिळणार आहेत. काही जणांची अपेक्षा असते छोटी किंवा मीडियम, काही जणांना मोठी बुट्टीची साडी नेसायला आवडते. सो अशा साड्या तुम्ही घेऊ शकता. पदर तुम्ही बघा किती भरलेला आहे. सो कंप्लीट असा भरलेला आणि त्याला अशा पद्धतीने टॅसल्स लावून त्याला फिनिशिंग देण्यात आलेली आहे. स्टिचिंग खूप उत्तम दर्जाची करण्यात आलेली आहे ह्याला. मस्त, ग्रेट.
ही सॉफ्टी म्हणून येते साऊथमध्ये
बरं, अच्छा, हे साऊथ लुक टाईप ना, एकदम सॉफ्ट मटेरियल.
ही. हो,
वा, बरं,
आणि हे ब्रँडेड आहे. बाकी 500 पासून येतं, पण ती क्वालिटी नाही आपल्याकडे, एकदम ब्रँडेड आहे.
ओके,
आणि ह्याच्यामध्ये कलर पण येते.
नाईस. काय रेंज जाते या साडीची?
हे आपल्याला 2200 पर्यंत येईल.
2200 पर्यंत. अरे वा.
हो, आपली सेलिंग आहे 3995ची, आपल्याला 2200 पर्यंत येईल.
सो एकदम बरं, वा वा,
ह्याच्यात डिझाईन, कलर्स वगैरे भरपूर भेटतील.
क्या बात आहे, मस्त. मेन म्हणजे तुम्हाला हे सॉफ्ट आहे मटेरियल आणि पदर पण बघा किती सुंदर असा भरलेला आहे.
आणि फिनिशिंग एकदम हे एक्स्ट्रा धागा तुम्हाला कुठे दिसणार नाही साडीमध्ये,
हो राईट, खूपच सुंदर आहे हे, मस्त.
प्रॉपर फिनिशिंग एकदम.
सो अशा सॉफ्ट साड्या जर तुम्हाला अपेक्षित असतील, हे भरपूर साऊथ लुकच्या साड्या ज्या प्रकारच्या असतात त्या प्रकारामध्येच असते ही साडी. सो अशी साडी तुम्ही नक्कीच फंक्शन्सला वगैरे पण नेसू शकता आणि खूपच सुंदर सॉफ्ट मटेरियलमध्ये असते हे.
आणि ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण खूप आहे, 40 कलर येतात त्याच्यामध्ये.
मस्त. 40 कलर, क्या बात आहे बघा.
हो, कलर कॉम्बिनेशनमध्ये.
सो तुम्हाला कलेक्शन आणि कलर्स बघायचे असतील तर तुम्हाला Prachiti Sarees या दुकानात भेट द्यावी लागणार आहे. मस्त. बनारसी, वाव,
बनारसी, प्युअर बनारसी आहे.
प्युअर मध्ये.
हो, हे पण आपण ऑफरमध्ये टाकले.
ओके, काय रेंज जाते ह्याची?
आपण 6-7 हजारापर्यंत विकलेले आहे ते, आत्ता फक्त आपल्याला 3000पर्यंत आहे.
हा, 3000 मध्ये.
हो
वा. सो हे बघा, हे सॉफ्ट मध्ये आहे एकदम मस्त. हे कतान सिल्क म्हणतो त्यामध्ये आहे का ही?
हो हो हो.
खूप सॉफ्ट आहे कारण ही.
आणि ऑल ओव्हर साडी भरलेली आहे.
वा, मस्त. दोन प्रकारच्या बुट्टी आहेत अगेन, मस्त जाल डिझाईन. शालू म्हटलं तर ती एकदम असं सुटसुटीत नाही नसून ते एकदम भरीव असं असणं अपेक्षित असतं.
हो, शालूच.
तुम्हाला हे अशा पद्धतीचंच भरीव सगळं येणार आहे.
ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत, डिझाईन आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन येतील याच्यामध्ये.
मस्त. अरे वा, सुंदर. सो हे बघा, कम्प्लीट अगेन भरलेलं. सो यंदा डिसेंबर जानेवारी मध्ये ज्यांचं लग्न आहे, सो त्यांना जर उत्तम दर्जाच्या साड्यांची खरेदी करायची असेल आणि डिस्काउंटेड रेट्समध्ये खरेदी करायची असेल तर मग I think this is the right season जेव्हा येऊन तुम्ही तुमच्या बस्त्याची आणि लग्नाच्या साड्यांची खरेदी करू शकता.
हे बघा, कोणाला साखरपुड्यासाठी ग्रीन वगैरे पाहिजे, ती पण ऑफरमध्ये आपल्याकडे.
ओ येस, वा. काय रेंज जाते या साडीची?
ही पण 3000.
3000. अरे वा, मस्त. साधारण आपल्याकडे बस्ता भरायचा असेल म्हणजे मुलीच्या महत्वाच्या ज्या 5 साड्या असतात ते आपल्याकडे किती मध्ये बसून मिळतात साधारण?
आपण 5 साड्या कमीत कमी आहे ना 5000मध्ये बसवून देऊ शकतो शालू सकट.
बर बर, वा.
हो
तर बघा मंडळी, तुम्हाला यंदा बस्त्याची खरेदी करायची असेल तर मग नक्कीच स्टोअरला भेट देऊ शकता. ग्रेट. हे इरकल आहे ना?
हो, इरकल आहे, प्युअर आहे, टॉप पदर आहे.
अच्छा, हे प्युअर आहे. वा, मस्त. प्युअरिटी ह्याची ना जाणवते हाताला जेव्हा तुम्ही म्हणजे ते स्पर्श करता आणि तेव्हा ते फॅब्रिक तुम्हाला जाणवतं की हे प्युअर आहे म्हणून. वा, तो कलर खूप सुंदर आहे पिंक मध्ये. नाईस. काय रेंज जाते या साडीची आपल्याकडे?
ही आपल्याकडे सेलिंग आहे 1695, आपण 900 रुपयामध्ये ऑफरमध्ये लावली.
हा, 900 रुपयात प्युअर मध्ये.
हो, प्युअरमध्ये आणि टॉप पदर आहे.
त्यातला मेन इरकल मधला कलर हाच आहे. खूप लोक हा कलर प्रेफर करतात.
हा खूप चालतो हा. आणि पदर पण बघा टॉप आहे, असं लाइनिंग पल्लू नाही ना, पूर्ण साडी आहे ना, विविंग एकदम प्रॉपर आहे.
वा, खूप सुंदर आहे, मस्त, ग्रेट. आणि ह्याच्यामध्ये एवढे कलर आहेत की अजूनही कलर्स येतात?
अजून कलर येतात, भरपूर कलर येतात त्याच्यामध्ये.
बर बर.
हे बघा, ऑफिस वेअरमध्ये कोणाला पाहिजे असेल तर ऑफिस वेअरसाठी पण चांगले आहेत आणि कमी बजेटमध्ये ते पण.
काय रेंज जाते या साडीची?
फक्त 1000.
1000 मध्ये. अरे वा.
हो.
सो तुमच्या बॉसचा किंवा कोणाचा बर्थडे आहे किंवा तर तुम्हाला त्यांना सणासुदीनिमित्त काही गिफ्ट द्यायची इच्छा असेल तर I think a very good option is this. तुम्ही स्वतःसाठी खरेदी करू शकता. खूप एलिगंट आणि खूप क्लासी लुक देईल, कारण की कलर तसा आहे. ह्याच्यात कलर्स काही?
ह्याच्यामध्ये कलर पण आहेत. टिपिकल कलर पाहिजे तर तसे पण आहेत.
बरं.
तुम्हाला वेगळे कलर पाहिजेत युनिक, ते पण भेटतील.
वा, मस्त. काय रेंज आहे आणि या साड्यांची?
हे बघा, फक्त 1000 रुपयामध्ये येईल.
बर बर.
हे बघा.
अरे वा. सो हे थोडं खादी लुक देत आहे ना साडीला.
हो, डिसेंट एकदम येणार.
मस्त सुंदर आहे. सो हे बघा, इथे तुम्हाला खूप असे युनिक कलर्स बघायला मिळतील. हा कलर किती मस्त वाटतोय, सुंदर आहे.
डिझाईन पण वेगवेगळे येणार त्याच्यामध्ये.
वा, कमी भरलेलं, कमी भरीव, छोटे बुट्टी, वेगवेगळं.
हो हो, पाहिजे तसे जसे हवे तसे भेटणार.
वा, नाईस.
आणि ह्या साडीमध्ये जरी पण येणार.
अच्छा, हा, ह्याच्यात जरी आहे.
हे काही हे चिपकवलेलं नाही, जरी आहे प्रॉपर. धागा आहे त्यामुळे ते निघणार नाही.
ओके.
ब्रश वगैरे मारलात ना तर त्याला काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, हा, तरी इझिली, हा, म्हणजे इझी वॉश आहे.
हो, Easy wash.
मस्त.
आणि ह्याच्यामध्ये जर हेवीमध्ये पाहिजे असेल तर हेवीमध्ये पण भेटेल आपल्याकडे.
हा, अरे वा. सो जे कॉर्पोरेट म्हणजे वर्किंग वुमन आहेत त्यांना ऑफिसमध्ये फंक्शन्स असतात, जसं रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे किंवा तर दिवाळी, गणेशोत्सव, त्याच्या सेलिब्रेशनसाठी पण आपल्याला सुंदर साड्या अपेक्षित असतात, पण ते थोडा कॉर्पोरेट लुक देणाऱ्या हव्या.
हे बघा. हो, हे
Because काठापदराच्या साड्या किंवा इतर साड्या आपण आपल्या घरी फंक्शनमध्ये तर नेसतोच, पण वर्क प्लेसमध्ये कशी साडी नेसावी, तर I think अशा पद्धतीची नेसू शकता. ही बॉर्डरलेस साडी आहे. तुम्ही बघू शकता ह्याला वरती आणि खालती दोन्ही साईडला बॉर्डर नसून फक्त तुम्हाला बुट्टी आहेत स्कर्टच्या इथे, तेही अगदी लांब डिस्टन्सवर, आणि पदरावरती तुम्हाला खूप युनिक असे फुलांची आणि पानांची डिझाईन बघायला मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
1800 रुपये. हे पण फायद्यातच आहे. हो, सेलिंग 3500 आहे.
1800 रुपये. बरं बरं.
ही पण बघा, ही कॅटलॉग पीस आहे.
ओ वाव,
सॉफ्टमध्ये येणार एकदम.
किती मस्त वाटते ही. ह्याची काय रेंज आहे?
ही 2000 पर्यंत येईल आपल्याला.
2000 पर्यंत. सो बघा, तुम्हाला प्रीमियम रेंजही अवेलेबल आहे किंवा अगदीच इकॉनॉमिक बजेट ज्याला आपण म्हणतो 200 रुपये स्टार्टिंग रेंज पासून पण ह्यांच्याकडे साड्यांचं कलेक्शन बघायला मिळू शकतंय.
हो,
ही कॉटन मध्ये आहे का?
हे पण बघा. हो, लिलन कॉटन आहे ॲक्च्युली आणि सोबर आहे.
अच्छा, लिनन कॉटन. वाव.
कोणाला भरलेली नसेल, हवी असेल, म्हणजे सिम्पल सोबर पाहिजे असेल तरी भेटून जाईल.
हा, सिम्पल हवी आहे. बरं, काय रेंज आहे ह्याची?
ही आपल्याला 2200 पर्यंत पडेल. प्युअर कोटा सिल्क आहे.
2200.
हो,
वा, मस्त. आणि याच्यात ना जरीचं काम आहे, म्हणजे गोल्डन आणि सिल्वर अशा दोन्ही प्रकारचे जरी आहेत ना त्याच्यात वापरण्यात आलेत, त्यामुळे त्या साडीला थोडासा शिमरिश लुक आहे आणि थोडा तो उठावदार दिसतोय. मस्त.
ह्याच्यामध्ये डार्क कलर पाहिजेत तर अशी थोडीशी भरलेली बुट्टी वगैरे कोणाला हवी असेल तर बुट्टीवाली पण भेटेल.
हा, ह्याच्यात काय रेंज आहे?
सिम्पल आणि सोबर. ही 1100 रुपये फक्त. कमी रेंजमध्ये पाहिजे, बजेट कमी असेल तरी पण भेटून जाईल.
बर. अरे वा, मस्त.
दादा, आता माझा महत्वाचा असा प्रश्न आहे की किती ते किती दुकान आपलं ओपन असतं?
सकाळी 10 वाजता ओपन होतं, रात्री 9पर्यंत ओपन असतं.
Monday to Sunday all days?
All days असतं.
बरं, आणि तुम्ही ऑनलाईन ऑर्डर्स घेता का? म्हणजे बरेच प्रेक्षक आहेत ज्यांना एखादी साडी समजा आवडली असेल, त्यांना घरी हवी आहे मागवून, तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर्स घेता की दुकानातच येणं?
नाही, ऑनलाईन नाही, दुकानातच यावं लागेल.
बरं, आणि ही ऑफर पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगू शकता किती तारखेपर्यंत अवेलेबल आहे?
31 तारखेपर्यंत, 31 ऑगस्ट 2024पर्यंत लास्ट आपल्याकडे ऑफर आहे.
Great, thank you so much दादा, तुम्ही खूप छान व्हरायटी दाखवली. अगदी बजेट फ्रेंडली साड्यांची खरेदी करायची असेल यंदा गणेशोत्सव, नवरात्र, रक्षाबंधन येणाऱ्या सगळ्या सणासुदीसाठी मस्त साड्यांचं कलेक्शन, बजेट फ्रेंडली आणि पैसा वसूल खरेदी करायची असेल तर प्रचिती साडी दादर हिंदमाता ईस्टमध्ये आहे, तिथे येऊ शकता. मुद्द्याचं Address सांगते, स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. एक्झॅक्टली मी कुठे आहे तर दादर हिंदमाताला यायचं आहे. स्टेशनपासून अगदी 5 to 7 minutes walking distance आहे. हिंदमाता सिनेमा कोणालाही विचारत या, त्याच्या साईडला एक लेन जाते, म्हणजेच त्याच्या बॅक साईडला एक लेन आहे, त्या लेनचं नाव आहे गोविंदजी केनी रोड. या रोडवर शॉप नंबर 1 आहे प्रचिती साडी, इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. शिवाय गुगल मॅप्सवर जर तुम्ही प्रचिती साडी हिंदमाता टाकलं तरी सुद्धा इझिली ह्यांचं लोकेशन तुम्हाला सापडू शकतंय. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you for watching.